दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. Nashik मध्ये गणेशोत्सवाची धामधूम बघायला मिळते आहे. कालच गणेशाची स्थापना झाली आणि नाशिककर जनता Nashik शहराच्या विविध गणेश मंडळांना भेटी देत आहे. आपण हे दक्ष न्यूजच्या माध्यमातून Nashik च्या सर्वात जुन्या असलेल्या रविवार कारंजा चांदीच्या गणपती या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी चांदीच्या गणपती मंदिराने यंदा नेपाळचा मुक्तीनाथांचा देखावा सादर केलेला आहे. हे विष्णू भगवानचं मंदिर आहे. नेहमीच रविवार कारंजा मित्रमंडळ विविध देखावे इथे सादर करत असतं. मागच्या वेळेस त्यांनी केदारनाथाचा देखावा सादर केला होता. आपल्यासोबत मंडळाचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल, काय वैशिष्ट्य आहे यावर्षी? 104 वर्ष झालेले आहे आपल्या मंडळ, 106 वर्ष, 105 वर्ष संपून 106व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे.
106, 105 संपूर्ण 106 वर्षात पदार्पण.
आपण जाणून घेणार आहोत नेमकं यंदाचं काय आकर्षण आहे.
यंदाच्या वर्षी नेपाळमधील मुक्तीनाथ मंदिराचा देखावा आपण सादर केलेला आहे आणि ह्या देखावाचं महत्त्व असं आहे की हे विष्णू भगवंताचं मंदिर आहे. विष्णू भगवंतांना इथे तिथे कोण नंदादेवी यांनी तो श्राप दिला होता. त्या श्रापामधून मुक्ती मिळण्याकरता भगवान नेपाळमध्ये जाऊन बसले आणि तिथे त्यांना ह्या मंदिरामधून तिथे मुक्ती मिळाली, अशी त्याची कथा आहे. आणि हिंदूंचं एक नेपाळच्या धर्तीवर असं पॅगोडा सिस्टीममधलं हे मंदिर आहे. भारतीय मंदिराची त्यांना आपली जी असतात तसे मंदिर नाही, ते नेपाळच्या धर्तीवरचं मंदिर आहे आणि नेपाळ देशाचं इथलं मंदिर आहे. येथे हिंदूच नाही तर बौद्ध धर्मीयसुद्धा तिथे जातात. आणि अशी आख्यायिका आहे की पशुपतीनाथाचं मंदिरचं दर्शन झाल्यानंतर बरेच लोक मुक्तीनाथाच्या दर्शनासाठी तिथे जात असतात.
या ठिकाणी आपण 108 कुंड लावलेले आहे. त्या 108 कुंडाचं काय महत्त्व आहे?
108 कुंडाचं महत्त्व आहे की त्याचं जो भाविक दर्शनाला जातो त्या दर्शनामध्ये त्या कुंडामधून जे पाणी पडतं त्याच्यात तो आंघोळ करतो, प्रदक्षिणा मारतो आणि मंदिरात दर्शन घेतो आणि मग बाहेर पडतो, अशी आख्यायिका आहे.
म्हणजे आपल्याकडे ना गोदावरीचं स्नान असतं तसं ते स्नान आहे.
त्यामुळं तसं ते हिमालयातनं पाणी येतं, नॅचरल पाणी येतं तिथे. ते असं कुठल्या नदीचा प्रवाह नाही, काही नाही, असं नॅचरल नदी आहे.
कुठल्या नदीचा प्रवाह नाही.
आणि ते केदारनाथ सारखंच उंचावर 4000 फुटावर मंदिर येते.
याला काय कष्ट लागलेले आहेत, किती कारागिरींच्या हस्ते या मंदिराची स्थापना झाली आणि किती दिवसाचा कालावधी लागलाय?
मागील वर्षी आम्ही केदारनाथ मंदिर बनवलं होतं. कुणाल साबळे म्हणून मुंबईचे कारागीर आहेत, त्यांनीच ही प्रतिकृती बनवली. त्यांनी यंदाच्या वर्षी Nashik मध्ये आणखीन सरदार चौक मंडळाला 100 वर्ष झाले तर तेथे रामेश्वर मंदिर बनवलं आहे आणि आपलं मुक्तिनाथ मंदिर बनवलेलं आहे. त्यांची जवळजवळ 2 महिन्यापासून तयारी चालू होती हे मंदिर बनवण्यासाठी आणि जवळजवळ 30-40 कामगार रोज काम करीत होते. तेव्हा कुठे आज पण आज मंदिर पूर्ण झालेलं नाही. आज संध्याकाळपर्यंत पूर्ण होईल मंदिर, सगळा देखावा पूर्ण होईल.
आपण नाशिककर जनतेला, जे गणेश भक्त आहे, जे घरातून बाहेर निघतात, त्यांना काय आवाहन कराल?
मागील वर्षी आम्हाला खूप मोठा प्रतिसाद मिळाला होता केदारनाथ मंदिराला, त्याच्यापेक्षा जास्त प्रतिसाद मिळेल. उत्तर महाराष्ट्रातनं पूर्ण उत्तर महाराष्ट्रातनं पब्लिक आले होते. मुंबईमध्ये पण त्याची प्रसिद्धी झाली होती, दिल्लीपर्यंत गेलं होतं. आणि मला वाटतं यंदाच्या वर्षी लोकांचा आणखीन मोठा प्रतिसाद राहील, कारण केदारनाथ मंदिराला जी गर्दी केली त्याच्यापेक्षा जास्त गर्दी होण्याची शक्यता यंदाच्या वर्षी आहे.
तर हे होते मंडळाचे पदाधिकारी, यांनी माहिती दिलेली आहे की मुक्तीनाथ मंदिराचं पार्श्वभूमी काय आहे, त्याचा इतिहास काय आहे व नाशिककर जनतेने या मंदिराच्या दर्शनासाठी व श्री गणेशाच्या दर्शनासाठी यावं असं आवाहनही त्यांनी केलेलं आहे. मंडळाचं 105 वर्ष पूर्ण होऊन 106व्या वर्षात पदार्पण होत आहे. Nashik चं सर्वात जुनं मंडळ म्हणून या रविवार कारंजा मित्रमंडळ चांदीच्या गणपतीची ओळख आहे. मानाचा दुसरा गणपती मुख्य मिरवणूक असणारा हाच चांदीचा गणपती आहे. नाशिककरांनी येथे येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन आम्ही दक्ष न्यूजच्या माध्यमातून करत आहोत. कॅमेरा पर्सन धनंजय खांबेकर सह करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.